भेंडवडेत पूर्व वैमनशातून हानामारी चार जण जखमी पेटवडगाव पोलीस ठाण्यात तक्रार भेंडावडे इथं पूर्व वैमनशातून अमोल निकम गट आणि सर्जेराव माने गट यांच्यात हानामारी होऊन दोन्ही गटाचे चार जण जखमी झाले आहेत तर निकम गटाच्या बालाजी निकम आणि संतोष निकम यांच्यावर तलवार हल्ला झाल्याने हे गंभीर जखमी असून त्यांच्यावर सी पी आरमध्ये उपचार सुरू आहेत तर माने गटाच्या तिघांच्यावर खाजगी दवाखान्यात उपचार सुरू आहेत निकम गटाच्या दोन मोटरसायकली पेटवून देण्यात आल्या असून याबाबत वडगाव पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी तक्रारी दाखल करण्याचे काम शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत सुरू होते हातकणंगले तालुक्यातील भेंडवडे इथं अमोल निकम गट आणि राजाराम साखर कारखान्याचे माजी चेअरमन सर्जेराव माने गट यांच्यात ग्रामपंचायत निवडणुकीपासून अंतर्गत वाद आहेत गुरुवार दिनांक चार जानेवारी रोजी सायंकाळी सातच्या दरम्यान निकम गटाच्या विजय जालंधर कुंभार यांना घरातून बोलावून घेऊन अभिजित सर्जेराव माने यांच्यासमोर यांच्या घरासमोर अभिजित सर्जेराव माने संग्राम बाळासो माने बाळासो दिनकर माने सुशांत संजय पाटील रोहित कांबळे करण माने या सर्वांनी अपशब्द का वापरला असा जाब विजय कुंभार यांना विचारत होते यावेळी कुंभार यांनी याचा काही पुरावा आहे का असे विचारताच अभिजित माने यांनी होय पुरावा आहे असे म्हणत विजय कुंभार यांची कॉलर पकडून खाली पाडून मारहाण करण्यास सुरुवात केली येथील अन्य कार्यकर्त्यांनी ही लाताबुक्यांनी मारहाण केली आरडाओरडा झाल्यानंतर मारहाण करणाऱ्यांनी तिथून हल्ला करण्याच्या हेतूने अमोल निकम यांच्या घराकडे धाव घेतली त्यांच्या घरासमोर शिवीगाळ करत धुडकूस घातला होता यावेळी निकम यांचे संपूर्ण कुटुंब बाहेरगावी गेले असल्याने घरी कोणीही नसल्याने कार्यकर्ते तिथून परतले होते याबाबत कुंभार यांनी रात्री उशिरा पेटगड पेटवडगाव पोलीस ठाण्यात अभिजित माने यांच्यासह अन्य कार्यकर्त्यांच्यावर तक्रार दाखल केली आहे दरम्यान सकाळी अमोल निकम आणि त्यांचे कुटुंब गावी परतल्यानंतर त्यांना या घटनेची माहिती मिळाली अमोल निकम आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी आमच्या घरावर हल्ला करण्याच्या पुन्हा माने, माने आणि निकम गटात वाद निर्माण झाला आणि पुन्हा हनामारीला सुरुवात झाली यामध्ये माने गटाच्या एका कार्यकर्त्याने तलवार घेऊन दहशत माजवत हल्ला चढवल्याने संतोष निकम आणि बालाजी निकम हे गंभीर जखमी झाले तर माने गटाच्या सर्जेराव माने यांनाही मारहाण करण्यात आल्याची माहिती मिळत आहे त्याचबरोबर माने गटाच्या कार्यकर्त्यांनी निकम गटाच्या एक स्कूटी आणि एक मोटरसायकल आग लावून पेटवून दिले या घटनेची माहिती मिळताच पेटवडगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन कार्यकर्त्यांना पांगवले या घटनेमुळे गावातील सर्व व्यवहार दिवसभर बंद केले होते यामुळे गावाला पोलीस छावणीचे स्वरूप आले होते पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळुंके यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे वसुंधरा शक्ती न्यूज साठी कुंभोजहून विनोद शिंगे वसुंधरा शक्ती न्यूज युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी